नमस्कार, गाजराचा हलवा आपण नेहमी करतोच, पण मी आज गरा gajracha karachi halwa करून पाहिलेला आहे आणि पहिल्या प्रयत्नातच हा हलवा सक्सेस झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप सॉफ्ट आणि मस्त हा gajracha karachi halwa झालेला आहे आणि खायला देखील खूप सॉफ्ट आणि मस्त लागतो आणि करायला देखील खूप साधा आणि सोपा आहे. तर वेळ न घालवता आपण हा gajracha karachi halwa कसा करायचा चला पाहूयात. तर इथे मी गावरान गाजर अर्धा किलो घेतलेले आहेत. तर सुरुवातीला स्वच्छ धुवून वरची साल काढून बारीक पीसमध्ये हे कट करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे गाजराचे तुकडे आपल्याला वाफलून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे गाजराचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि साधारण तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला छान मऊ असे हे शिजवून घ्यायचे आहेत. तर यावरती दोन मिनिट झाकणी ठेवून आपण गाजर असे मऊ होऊ देऊयात. म्हणजे मऊ झाले की मिक्सरला ह्याची खूप पटकन पेस्ट तयार होते. तर आता दोन मिनिट झालेले आहेत, तर गाजर छान सॉफ्ट झालेले आहेत. तर आपण थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गाजराचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि मऊ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि गाजर शिजवून न घेता डायरेक्ट देखील तुम्ही मिक्सरला बारीक पेस्ट करू शकतात, पण शिजवल्यामुळे पटकन पेस्ट तयार होते. आणि अगदी थोडंसं पाणी घालून यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही दोन चमचे मैदा किंवा अरारोट पावडर देखील घालू शकता. तर आता मऊ अशी ही आपली पेस्ट तयार आहे, अजिबात त्याच्यात गाजराचे तुकडे किंवा कण शिल्लक राहिलेले नाही आहेत. तर आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि या कढाईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि साजूक तुपावरती ही गाजराची पेस्ट सगळी घालून घ्यायची आहे. आणि पूर्ण यामधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला कंटिन्यू हे हलवून घ्यायचं आहे. तर गाजर थोडेसे गावरान असल्यामुळे गोड आहे, तर आपल्याला इथं साखर ही थोडीशीच घालायची आहे. तर इथे मी जवळजवळ एक वाटी साखर घालून घेणार आहे. तर वजनीप्रमाणे जर म्हटलं तर ही साखर दीडशे ग्रॅम आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त घालू शकतात. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तर आता साखरेचं देखील या ठिकाणी पाणी होईल आणि नंतर गाजरातलं व साखरेतलं पूर्णपणे पाणी आपल्याला जळेपर्यंत ही पेस्ट अशी हलवून घ्यायची आहे. तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर karachi halwa म्हटलं की भरपूर कलरफुल असतो. तर या ठिकाणी जर तुम्हाला कलरसाठी रेड कलरचा फ्रूट कलर घालायचा असेल तर तो तुम्ही घालू शकता, पण हे गाजर गावरान असल्यामुळे आणि शिजून घेतल्यामुळे याचा कलर खूप छान राहिलेला आहे. तर या ठिकाणी मी अजिबात कलरचा वापर केलेला नाही आहे. तर अगदी काही मिनिटातच आपला हा gajracha karachi halwa या ठिकाणी तयार होईल. तर आता पूर्णपणे यातलं पाणी जळून गेलेलं आहे आणि खाली मी जे केकचं भांडं आहे तर त्याला देखील तूप लावून घेतलेलं आहे. तर यामध्ये हे सगळं आपण बॅटर घालून घेऊयात आणि छान स्प्रेड झालं की यावरती आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचे आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. तर इथे मी थोडेसे काजू, बदाम व मगज बी घालून घेतलेला आहे.
आणि थोडंसं थंड झालं की फ्रीजमध्ये आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. तर साधारण एक ते दोन तास आपण हा फ्रीजरमध्ये ठेवू शकतो आणि त्यानंतर याच्या वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर ड्रायफ्रूट व्यवस्थित पॅक राहावे म्हणून थोडं चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला स्प्रेड करून घेऊयात. आणि आता हा डबा आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. तर जवळजवळ मी दीड ते दोन तास हा फ्रीजरमध्ये ठेवलेला होता. तर आपण चाकूच्या साहाय्याने साईडचं बाजूने लूज करून घेऊयात आणि एका ट्रेमध्ये आपल्याला हा गाजराचा हलवा डबा पलटी करून टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे हलवा आपला आरामशीर खाली पडेल. तुम्ही पाहू शकता मस्त आपला हा हलवा झालेला आहे, अजिबात खाली चिटकलेला नाही आहे आणि व्यवस्थित सेट झालेला आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपण याचे काप करून घेऊया. लहान मुलं नक्कीच आवडीने हा गाजराचा हलवा खाऊ शकतात, खूप सॉफ्ट आणि मस्त लागतो. तर आता ह्याचे छानपैकी वड्या पाडून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला जर हा गाजराचा कराची हलवा आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज जर चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.